नमस्कार, माझं नाव रणजित शिवाजीराव फाळके. धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचा कार्याध्यक्ष म्हणून गेली 13 वर्षे मी काम करतोय. संघटनेचं काम करत असताना परवा पत्रकार परिषद विद्यमान आमदारांची बघितली आणि विद्यमान आमदारांची पत्रकार परिषद बघितल्यानंतर मग आम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं, शेतकऱ्यांना जी काय चुकीचं सांगितलं जातं आहे त्याच्यावर आम्हाला पत्रकार परिषद घ्यावीशी वाटली, म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतली. ही पत्रकार परिषद घेत असताना त्यांनी जे पत्रकार परिषदेत सांगितले की झिये कठापूर उपसा सिंचन योजनेनं बारमाही मी सगळ्या लोकांना पाणी देईन, तर तसं त्यांनी जी खोटं सांगितले ती किती खोटं आहे ही आम्ही काय म्हणजे GRनुसार प्रूफ आमच्याकडे आहे. तर आमच्याकडे महाराष्ट्र शासनाचा हा GR आहे, हा झिये कठापूर उपसा सिंचन योजनेचा, आणि हा महाराष्ट्र शासना याच्यावर मुख्यमंत्री राज्यपालांची सही आहे आणि हा GR 30 August 2019 रोजी पारित केलेला आहे. या GRमध्ये काय म्हणलेलं आहे की झिये कठापूर उपसा सिंचन योजना ही चारमाही आहे आणि 14 ऑक्टोबरपर्यंत ही चालवायची. आता सध्याचे विद्यमान आमदार काय म्हणतात की मी बारमाही पाणी देईन, तर बारमाही पाणी देण्याला योजना तुमची बारमाहीच नाही, ही योजना चारमाही आहे आणि चारमाही असून या योजनेला महाराष्ट्र शासनाच्या GRमध्ये 3.17 TMC पाणी मंजूर आहे. तुम्ही आता नुसतं कागदावर दावले या 6.332 TMC, पण 6.332 TMC पाणी उपलब्ध आहे का? तर हे पाणी धोम किंवा कण्हेर या कॅचमेंट एरियात पाणीच उपलब्ध नाही आहे. मग हे पाणीच उपलब्ध नाही तर तुम्ही हे पाणी या माण खटाव किंवा आमच्या भाडळखोर असेल किंवा सोळशीखोर असेल या लोकांना कुठनं देणार आहे? त्याला तुम्हाला धरण नवीन बांधावं लागेल आणि नवीन धरण बांधून मग तुम्ही पाणी द्यावं लागेल. म्हणजे तुम्ही निव्वळ इलेक्शन डोक्यात ठेवून जर लोकांना खोटं सांगत असाल, शेतकऱ्यांना आमच्या, तर ती खोटं तुम्ही सांगू नका. मूळ त्याची पार्श्वभूमी खऱ्याची जी काय आहे ती शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचवणं हाच आमचा उद्देश आहे. मुळात 3.17 TMC पाणी आपल्या झिये कठापूर योजनेला आहे आणि ही योजना चारमाहीच आहे. चारमाहीनंतर ह्या योजनेला परवानगी नाही. मग तुम्ही बारमाही पाणी कुठनं देणार आहे असा आमचा विद्यमान आमदारांना प्रश्न आहे. तर सर्व शेतकऱ्यांनी या भूलथापाला बळी पडू नये.